भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिनांक 21 रोजी देगलूर शहरामध्ये नितीन गडकरी यांची भव्य सभा घेण्यात येणार आहे. तर त्याबद्दल आपणाला अविनाश घाटे साहेब यांनी माहिती सांगणार आहेत.
दिनांक 21 तारखेला भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ देशाचे मंत्री आदरणीय गडकरी साहेब हे आपल्या देगलूर शहरामध्ये साधारणतः 12-12:30ची सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या सभेला निश्चितप्रमाणे राज्याचे माजी मुख्यमंत्री नामदार अशोकरावजी चव्हाण साहेबसुद्धा या सभेला या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि मला वाटतं की या देगलूरमधली ही सर्वात मोठी सभा असेल. या सभेला किमान या तालुक्यामधनं, शहरामधनं जवळपास 10,000च्या वर लोकं या ठिकाणी सभेला ऐकतील असं माझं या ठिकाणी मत आहे. अत्यंत चांगलं अशा प्रकारचं वातावरण मी या गेल्या काही दिवसापासून या भागामध्ये फिरतो आहे. अतिशय चांगलं वातावरण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी या ठिकाणी राहिलेलं आहे आणि अनेक अजून काही दिवस या ठिकाणी आहेत, 7-8 दिवस. या 7-8 दिवसामध्ये जे काही संभ्रम लोकांमध्ये आहे हा संभ्रम देखील आम्ही गाव पातळीवर घरोघर जाऊन हा संभ्रम दूर करून या ठिकाणी आमच्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही ताकद मतदारांची उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि निश्चितप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विजयामध्ये देगलूरकरांचा फार मोठा वाटा राहील असं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
Warnecha Wagh या लाईव्ह चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा.